काय रे Chaburao, लईच दर्दी ऐकायला लागला. प्रेमाबिमात पडायचा विचार आहे की काय?
कसं आहे ना शामराव, प्रेमात पडलं पाहिजे राव. आयुष्यात प्रत्येकानं एकदा तरी प्रेमात पडलं पाहिजे, नाहीतर आयुष्याच्या एका टप्प्यावर प्रेम करणं अवघड होऊन बसतंय बघ. आणि हा, फक्त पडून चालत नाही, तर पडलेलं निभावं पण लागतंय. हा, काहींचं होतंय सक्सेस, काहींचं नाही होत. पण ज्यांचं झालं त्यांना आयुष्यभराची एक पुंजी मिळते बघ. ज्यांना मिळाली त्यांना जोडीदार म्हणून, आणि ज्यांना नाही मिळाली त्यांना आसवा गाळायला निमित्त म्हणून. पण हा, आयुष्याचा एकदा तो टप्पा गाठला का मग प्रेम बिम जमणं जरा अवघड होऊन बसतंय बघ. कारण मग दिसतंय ते कुटुंब, करिअर, पैसा आणि एक मोक्कार स्पर्धा. ह्या सगळ्यात नाहीच होत की राव प्रेम. मग काय, घरचे देतील तिच्यासोबत त्याच्यासोबत घ्यायचं बांधून. लागली जोड चांगली तर सुखाचा संसार, आणि नाहीच लागली तर हाची तुझा संसार, तूच सांभाळ याचा कार्यभार. त्यामुळं प्रेमात पडलं पाहिजे शामराव.